एकदम चमचमीत, बघून तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आज मी घरी बनवली आहे. हॉटेल स्टाईलमध्ये शाही पनीरची रेसिपी, तीही फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून रेडी होते. बनवायला सोपी, खायला मस्त. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतले 3 मोठ्या आकाराचे कांदे. कांदे इथे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने कांदे चिरून घ्या. त्यानंतर 3 टोमॅटो मध्यम आकाराचे घ्यायचे, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून मग चिरून घ्यायची. आतील बी आहे ती काढून घ्यायची, बी आपण वापरायची नाहीये याच्यामध्ये. टोमॅटो मोठ्या साईजमध्येच कट करून घ्यायचं. हे पहा, टोमॅटोसुद्धा कट करून झालेत. आता गॅस ऑन करून त्यावरती एक पॅन ठेवा. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घाला. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये खडा मसाला घालायचा. 1 चमचा जिरे घालायचे. खडा मसाल्यामध्ये 1 मोठी वेलची, दालचिनी व 3 लवंग घातलेत. खडा मसाला भाजून झाला की त्याच्यामध्ये चिरून घेतलेला कांदा व टोमॅटो घालून घ्यायचं. आल्याचे 4 तुकडे व लसूण 4-5 पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या व कोथिंबीरीचे देठ घालायचे. काजू 7 ते 8 काजू घालायचे व व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून मसाला 5 मिनिटं भाजून घ्या. त्यानंतर 2 नग कश्मीरी मिरची घालून 1 वाटी पाणी घाला. गॅस मध्यम आचेवर ठेवून 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवा. इथे आपल्याला कांदा व टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, 3 मिनिटं झालेत आणि पाणी पूर्णपणे आटून गेलेलं आहे. आपला हा ग्रेव्ही बनवायचा मसाला रेडी झालेला आहे. गॅस बंद करून हे असंच 5 मिनिटं थंड करायला ठेवा व जास्त घाई असेल तर तुम्ही फॅनखालीसुद्धा थंड करून घेऊ शकता. त्यानंतर मी इथे 1 वाटी दही घेतलंय. आता या दह्यामध्ये आपल्या घरातील लाल तिखट 1 चमचा घालायचं, धने पावडर 1 चमचा व हळद पाव चमचा घालून हे मिक्स करून घ्यायचं. विस्कच्या साहाय्याने मिक्स करा किंवा चमच्यानेसुद्धा तुम्ही इथे मिक्स करून घेऊ शकता. दही छान मस्त असं फेटून घ्यायचं. हे पहा, आता हे थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊ. त्यानंतर मसाला आपण जो भाजून घेतलेला आहे तो थंड झालेला आहे, तो आपण मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घ्यायचा, बारीक पेस्ट बनवून घ्यायचा.
मसाला बारीक वाटण्यासाठी तुम्ही इथे अर्धी वाटी पाणी घातलं तरी चालेल. मसाला बारीक असा वाटला जातो त्यामुळे, पण मी याच्यामध्ये बिलकुल पाणी वापरलं नाही. हे पहा, मसालासुद्धा छान वाटून झालेला आहे बारीक. आता गॅसवरती जाड बुडाचा पॅन ठेवून त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घालायचं व 1 चमचा बटर घालायचं. त्याबरोबर एक हिरवी मिरची बारीक चिरून व आल्याचे छोटे छोटे तुकडे, त्याचबरोबर 1 चमचा जिरे घालून छान मस्त असं भाजून घ्यायचं. कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा घालून तीसुद्धा 1 मिनटं तेलामध्ये भाजून घ्यायची. त्यानंतर जे दही आपण फेटून घेतलं आहे ते तेलामध्ये घालून घ्यायचं व ते सुद्धा 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं. त्यानंतर जो आपण मसाला बनवला आहे तो घालून घ्यायचा तेलामध्ये. मसाला भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची व पूर्ण मसाले मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे. याच्यामुळे जो मसाला भाजत असतो तो करपत नाही, कारण आपण स्टीलची भांडी वापरतो. त्यानंतर 1 चमचा मीठ घालून हा मसाला आपल्याला 5 मिनटं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. छान मस्त बाजूला तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून ते ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचा. तुम्हाला इथे जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं याच्यामध्ये पाणी घाला. त्यानंतर मी अर्धी वाटी अजून पाणी घातलं, म्हणजे जवळपास मी इथे 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आता ही ग्रेव्ही छान मस्त अशी झालेली आहे, हे पहा. आता याच्यामध्ये पनीर घालायचं. मी इथे पाव किलो पनीर घातलेलं आहे. या ग्रेव्हीमध्ये 1 ते 1.5 वाटी पाणी आरामशीर बसतं, त्याच्यापेक्षा जास्त घालू नका. झाकून हे 5 मिनटं शिजवून घ्या. हे पहा, 5 मिनटं झालेले आहेत आणि याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा. त्याचबरोबर 1 चमचा कसुरी मेथी चुरून घालायची. हे पहा, खूप छान मस्त अशी शाही पनीर बनवून आपलं रेडी आहे. त्यानंतर वरतून कोथिंबीर थोडीशी गार्निश करून घ्यायची. हे पहा, हॉटेल स्टाईलसारखं आपलं शाही पनीर इथे बनून रेडी आहे. हे पहा, घरच्या घरीसुद्धा आपल्याला हॉटेल स्टाईल शाही पनीर खूप छान मस्त असं बनून रेडी आहे. तुम्हाला ही शाही पनीरची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला सांगा. आहे ना मग बनवायला सोपी व खायला मस्त. तुम्ही ही पराठ्यासोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. मी इथे पराठा बनवला आहे, मसाला पराठा, त्याच्यासोबत मी ही शाही पनीर खाते. खूप छान मस्त अशी रेसिपी झाली आहे. शिवाय आपण जे घरी बनवतो ते हेल्दी असतं. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.